MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वीर पुन्हा संकटात, टिपेश्वरचा अभिमान जखमी अवस्थेत, वनविभागाचे दुर्लक्ष धक्कादायक. टिपेश्वर अभयारण्यातील वीर या प्रसिद्ध वाघाचे पुन्हा एकदा वाईट दिवस सुरू झाले आहेत. 2 वर्षाच्या दीर्घ भ्रमंतीनंतर आपल्या मूळ अधिवासात परतलेला वीर आता गंभीर जखमी अवस्थेत आहे. त्याचा एक पाय विकलांग झाल्याचे दिसून येत असून तो चालतानाही वेदनांनी व्याकुळ झालेला स्पष्टपणे दिसतो आहे. 25 एप्रिल पासून पर्यटकांकडून माहिती, तरीही वन विभाग गप्प. टिपेश्वरमध्ये वाघ पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांनी 25 एप्रिल 2025 पासून वीरच्या हालचाली टिपल्या असून तो लंगडत चालतोय, फारसं फिरू शकत नाही आणि अत्यंत अशक्त अवस्थेत आहे. ही माहिती स्थानिक मार्गदर्शक व वन्यजीव प्रेमींनी संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवली आहे. मात्र आजतागायत वन विभागाकडून रेस्क्यू किंवा उपचाराची कोणतीही ठोस हालचाल करण्यात आलेली नाही. वीर फक्त वाघ नव्हे, टिपेश्वरची ओळख. T1 वाघिणीपासून जन्मलेला वीर पिलखान नर्सरी परिसरातील तिसऱ्या पिढीतील वाघ आहे. 2021 मध्ये तो अधिवासाच्या शोधात जंगलातून निघून गेला होता आणि 2 वर्षानंतर पुन्हा टिपेश्वरमध्ये परत आला. अशा रीतीने टिपेश्वरच्या इतिहासात वीर हे नाव गौरवाने घेतले जात असताना त्याच्यावर अशी दुर्घटना ओढवणे हे वन प्रशासनाच्या अपयशाचे लक्षण आहे. रेस्क्यू ऑपरेशन तातडीने हवे, पर्यटक आणि स्थानिकांचा सूर. पर्यटकांनी टिपलेले व्हिडिओ स्पष्टपणे दाखवतात की वीर गंभीर जखमी आहे. त्याच्या पायात दुखापत असून तो आपली सगळी हालचाल एका पायावर करत आहे. अशा अवस्थेत त्याला वैद्यकीय उपचाराची गरज आहे. मात्र अधिकाऱ्यांनी अद्यापही परिस्थितीची गंभीर दखल न घेतल्याचे चित्र वन्यजीव प्रेमींना खवळवणारे आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षावर सवाल. वन्यजीव संरक्षणासाठी कोट्यावधींचा निधी खर्च होत असताना प्रत्यक्षात गरज असलेल्या क्षणी वाघाच्या जीवित सुरक्षेकडे दुर्लक्ष का? ही बाब वन विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं करते. जिथे वाघाचे अस्तित्व पर्यटकांना खेचतं, रोजगाराच्या संधी निर्माण करतं, तिथे त्याच्या जीवाची सुरक्षा ही सर्वोच्च जबाबदारी प्रशासनाची नाही का?